कली बेच देंगे, चमन बेच देंगे, जमीन बेच देंगे, आकाश बेच देंगे, कलम के सिपाही अगर तू सो गया तो वतन के मसीहा वतन बेच देंगे. दौंड तालुक्यातील वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्रात एकवीस जुलैच्या रात्री गोळीबार झाला. ते हे अंबिका कला केंद्र आहे आणि जी चोवीस तासचा प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी पहिल्यांदा याची माहिती प्रसारमाध्यमामध्ये दिली आणि म्हणूनच आज हा गुन्हा दाखल झाला. अर्थात त्या माध्यम प्रतिनिधीबरोबरच आमदार रोहित पवार यांनी केलेलं ट्विट आणि दिवसभर त्याविषयी केलेल्या पत्रकार परिषदा आणि सरकारवर केलेली टीका यामुळं हे प्रकरण उघडकीस आलं. जवळपास चोवीस तासापेक्षा अधिक काळ याविषयी मौन बाळगलं जात होतं हे सर्वांना सर्वांना स्पष्ट झालेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की एकवीस तारखेला रात्री गोळीबार झाल्यानंतर यामध्ये राजकीय व्यक्ती असल्याचं दिसून आल्यानंतर याची चर्चा हळूहळू सुरू झाली. मात्र पोलिसांनी केलेल्या तपासात शेवटपर्यंत म्हणजे आज दुपारपर्यंत पोलीस सांगत होते की यामध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही आढळलं नाही. अर्थात सी सी टी व्ही फुटेजमध्ये न आढळण्याचं कारणही असं होतं की यामध्ये जे ज्या तीन क-, तमाशा केंद्र क-, कलावंत केंद्र आहेत या लावणी केंद्रामध्ये आतमध्ये बैठकाच्या रूम आहेत आणि या बैठकाच्या रूममध्ये ही लावणी सादर केली जाते आणि त्यामध्ये C C T V footage नाहीत. त्यामुळं हे रूममध्ये हा हवेत गोळीबार झाला असं आज अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी सांगितलं आणि त्यानंतर चार जणांवर गुन्हा दाखल झाला. या चार जणांमध्ये पुणे जिल्ह्यातील एका आमदाराचा निकटवर्ती आहे, त्याच्यावरती काय गुन्हा दाखल होईल याविषयी अप्पर पोलीस अधीक्षकांनी माहिती दिलेली आहे आणि त्यामध्ये भारतीय न्यायसंहितेनुसार जे आवश्यक गुन्हे आहेत ते दाखल केले आहेत, ते कलम दाखल केले आहेत आणि त्यानुसार कारवाई होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु या अंबिका कला केंद्राच्या मॅनेजरला विश्वासात घेतल्यानंतर, त्याची फिर्याद घेतल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. पण ज्यावेळी आज दिवसभर आणि कालही काही माध्यमाचे प्रतिनिधी या तीनही केंद्रांच्या चालकांना विचारत होते त्यावेळी आमच्या इथे हा गुन्हा घडलाच नाही असे हे कला केंद्राचे संचालक सांगत होते. आज दुपारी देखील आम्ही याच अंबिका कला केंद्राचे प्रमुख जे जाधव आहेत त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी सांगितलं की जर असं काही घडलं असतं तर आम्ही पहिल्यांदाच पोलिसांना सांगितलं असतं, पण जे घडलंच नाही ते सांगायचं कसं, गेल्या वीस पंचवीस वर्षात या ठिकाणी काहीही घडलेलं नाही असं ते आठवणीनं आणि निक्षून सांगत होते. त्याचबरोबर ब-, दौंड तालुक्यातील इतरही या चौफुल्या शेजारच्याच इतर कला केंद्र आहेत, त्या दोनही कला केंद्रांच्या संचालकांना आम्ही विचारलं त्यावेळीही ते हेच सांगत होते की या ठिकाणी काहीही घडलेलं नाही. मात्र हे सगळे कला केंद्र एकमेकांची नावं सांगत एकमेकांवरती हे टोलवत होते की या ठिकाणी घडलं असेल. एकूणच या तीन कला केंद्रापैकीच कुठेतरी हा प्रकार घडलेला आहे हे मात्र निश्चित होतं, मात्र घडला कुठे याविषयी मात्र सत्यता नव्हती. त्याचबरोबर राजकीय स्तरावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी ही बाजू उचलून धरली आणि त्यानंतर मात्र या प्रकरणाला वेग आला आणि संध्याकाळी पत्रकार परिषद अपर पोलीस अधीक्षकांना घ्यावी लागली. खरं तर काहीही झालं तरी हा गुन्हा दाखल झाला नसता, कारण यामध्ये कोणीही व्हिक्टीम म्हणजे प्रत्यक्षदर्शी नव्हता, कोणीही या घटनेमध्ये जखमी झालेला नव्हता आणि पोलिसांकडे कुठल्याही प्रकारची फिर्याद गेलेली नव्हती, असं अप्पर पोलीस अधीक्षक अनेक वेळा सांगत राहिलेले आहेत. थोडक्यात या ठिकाणी जर फिर्याद नसती आणि जर पत्रकारांनी याविषयी जे प्रकरण धरलं नसतं, लावून धरलं नसतं, तर हा गुन्हा उघडकीस आला नसता, हे मात्र नक्की.